नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. नारळी पौर्णिमेनिमित्त क्युरिओसिटी स्कूलमध्ये चिमुकल्यांनी राखी बांधून केले रक्षाबंधन उत्सव साजरा. सांगवी नांदेड येथील क्युरिओसिटी स्कूलमध्ये चिमुकल्यांनी राखी बांधून केले रक्षाबंधन साजरे. नारळी पौर्णिमा अर्थात राखी पौर्णिमा या सणाला भारतीय संस्कृतीत एक वेगळेच महत्त्व असते. या दिवशी बहीण प्रत्येकी आपल्या भावाला राखी बांधून पूर्ण आयुष्यामध्ये पाठीशी उभे राहण्याचे वचन घेत असते. आज आपण पाहतो की बहीण भावाचे पवित्र नाते जर कशामुळे टिकून असेल तर याच कारणामुळे बहीण भावामध्ये निर्माण झालेला वाद दूर होण्यास मदत होते. या प्रसंगी बहीण भाऊ एकमेकांना मिठाई भरवून त्यांच्यामध्ये एखाद्या कारणामुळे दुरावा आला असेल तर भरवलेल्या मिठाईमुळे दोघांच्या नात्यात गोडवा निर्माण होण्यास मदत होते. सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या सुरुवातीला नारळी पौर्णिमेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देऊन आपले आदर्श तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन शाळेच्या संचालिका सौ आशा माधव खिल्लारे यांनी केले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना रक्षाबंधन या शब्दाचा अर्थ समजावून सांगताना त्या म्हणाल्या की राखी पौर्णिमेला बहीण आपल्या भावाला राखी बांधून रक्षा म्हणजेच संरक्षण करण्याचे वचन घेते व संकटकाळी जमेल त्या परिस्थितीत आपल्या बहिणीच्या पाठीशी उभे राहण्याचे वचन घेते. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका अनुराधा काळे यांनी सर्व विद्यार्थ्यांना राखी बांधण्याच्या आसनात बसवण्याच्या सर्व शिक्षकांना सूचना केल्या. त्या स्थितीत सर्व चिमुकले बसून प्रत्येक चिमुकली बहीण आपल्या छोट्याशा भावाला राखी बांधून मिठाई घास भरवताना दोघांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारा आनंद व समाधान दिसत होता. प्रत्येक छोट्या भावानी आपल्या लहान बहिणीसाठी भेट स्वरूपात चॉकलेट्स, मिठाई व पेन्सिल आणल्या होत्या. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या शिक्षिका नेहा मिस, अंजली मिस, संजना मिस व चवणे मावशी यांनी परिश्रम घेतले. लोकहित लाईव्ह न्यूज साठी नांदेड शहर प्रतिनिधी माधव खिल्लारे.